हॅलो. कमेंट करा मला दिस मी दिसते का नाही ते तरी मला कळेल. कमेंट तर करा. अरे मला कमेंट नाही दिसत आहे तुमच्या. हॅलो हॅलो, हा दिसली स्मिता, तुझी कमेंट दिसली. काय झालं होतं कळेल का मला त्या लाईव्हला? मला तुमच्या कमेंट नव्हत्या दिसत. मला नेटवर्क इश्यू आहे का ते पण सांगा. तुझी एकटीचीच कमेंट दिसतेय मला. उपवास आहेत का तुझे? उपवास नाही पण रोज खिचडी खाते. आता पण खिचडीच खाल्ली. अरे मी काय विचारते, मला सांग ना लाईव्ह, त्या लाईव्हला काय झालं होतं ते सांग. कमेंट नाही दिसत होत्या मला. मुमताज.
हा आला काय? हो, सगळे कमेंट करत होते, तुला काय माहीत का दिसत नव्हतं? हा, मला दिसत नव्हतं, आता दिसते तुझी कमेंट दिसते. आप कोण हो? मी जयश्री आहे. अरे यार. मला काय बोलायचं कळत नाही. तुम्ही प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देते. प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, दिल के सहारे जीने को और क्या चाहिए, जीने को और क्या चाहिए. तोहफा तोहफा तोहफा. कहाँ से हो? मैं बम्बई से हूँ. आप कहाँ से हो? मैंने तो आपको पहचाना है, लेकिन नाम नहीं ले सकती हूँ मैं. इंग्लिश लैंग्वेज नहीं आती मुझे. इन मराठी में बोलो, मराठी में. मराठीत बोला, मराठीत. जय महाराष्ट्र, जय जय मराठी. यांचं चॅनल आहे पुरं, यांचं चॅनल आहे पुरं. हा का? सॉरी सॉरी, मी नाही ओळखत तुम्हाला. I am Pakistan. Check कर स्मिता. पाकिस्तान. मी मराठीत बोलते आणि तुला कसं माहिती? मुमताज. रवी कुमार पाकिस्तान से. कमेंट एवढ्या स्लो का दिसतात? एवढे लोक आहेत, कमेंट तरी करा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया.
देवीचं गाणं येईना काही. मराठी नहीं आती? बोलो, कहाँ से हो? स्मिता खरंच पाकिस्तानचं आहे का रे? चॅनल बघ जरा. नाही बोलना बाय. कोणाशी बोलताय रवी कुमार तुम्ही? नाही, मुंबईतून आहे. हा का? बापरे. I am Karachi. इकडं नेतीन भारतातले पकडून, इकडं हानतीन ना पाकिस्तानवाले. इकडं आमच्या इंडियाला कमेंट करताय तुम्ही. गुरु, हेलो, कहाँ से हो आप? कुठले? धन्यवाद, धन्यवाद. सबस्क्राईब करो. आम्ही कोणी करणार नाही सबस्क्राईब. ती कमेंट ब्लॉक करून टाक बाई, कोणी ते मुमताज. पाकिस्तानी नको आपल्याला कोणी. पाकिस्तानवाले मुर्दाबाद. जाहीर निषेध तुमचा, जावा तिकडे. तुमचा काही दोष नाही म्हणा, ते आतंकी गुंडे आहेत ना. घाण काही बोलत नाही. अरे, घाण काही बोलत नाही, पण नाही, आपल्याला इंटरेस्ट नाही बाबा ते पाकिस्तानच्या लोकांना. तू काही बोलू नको. का नको बोलू मी? का नको बोलू? अरे बाबा, तू नाही म्हणत मी, तो मुमताज आहे कोणतरी. स्मिता बोलते पाकिस्तानवरून. इकडे जे लोक यायला इतके एक ही प्रश्न करला. I am मुलगी हिंदू, बोलू नका.
मी पाकिस्तान विषयी बोलते. पाकिस्तान, पाकिस्तानचा विषय नाही काढ यार, ते डोक्यात जाते आपल्या. दुसरं विचारा, काय पण विचारा. चला, सध्याची महापूर भयंकर पूरस्थिती आलेली आहे, त्याला कसं आटोक्यात आणता येईल त्याच्यावर बोला. सोशल मीडिया आहे आपल्याकडे, जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल त्या पूरग्रस्तांना ती करा. महापुरानं वेढा घातलाय आपल्या मराठवाड्यामध्ये. Hello Bhimkanya, thank you so much. खूप थकले ग मी आता, दुपारची वेळ आहे ना, झोप येते अक्षरशः मला. खूप वाईट वाटतं न्यूज बघताना. त्यांच्या ज्या काही नवरात्र चालू आहे, पण त्या बिचाऱ्या कुटुंबांच्या जीवावर, कुटुंबावर काय वे बीतत असेल याची कल्पना पण नाही करवत आहे. कोण आत्महत्या करतंय तर कोण कोण पुरामध्ये वाहून गेले, कोणाचे स- संसार वाहून गेले, कोणाची घरं दारं सगळं वाहून गेले, जनावर वाहून गेले, शेळ्या, बकरं, कोंबडं. वाईट कमेंट करू नका इथे कोणीही. चांगलं बोला. देवाने सुंदर असं आपल्याला जीभ दिली आहे, तोंड दिलं आहे, त्याचा वापर चांगल्यासाठी करा. शांताताई कुठे गेल्या काय माहिती, कुठे गेल्या. त्यांना ती आपली लाईव्ह बंद केली ना आपण दुसरी. त्याला म्यूटचं ऑप्शन नाही आहे.
आहे मी ऐकते. ओके. अरे तुम्ही ऐकताय, कमेंट तर करा. मला काय बोलावं काय सुचत नाहीये. घाण आहे इथे, घाण वाईट कमेंट करणारे आलेत, संख्या जास्त आहे. बसले पण मी अशी ना पोटपट्ट्यामध्ये. काय सवय नाही राहिली ना, हातून मोबाईल पडला. वाईट कमेंट करायला येतात हो शांताताई, इथे खूप वाईट बोलतात. चांगलं बोलणारं कोणी राहिलंय का सांगा मला. बर्थडे मस्त सेलिब्रेशन केलं होतं. हो, अलिबागला गेले होते, अलिबागला. मग ते आयुष्यात येऊन काय करायचे? रिकाम्या हाताने यायचं आणि रिकाम्या हाताने जायचंय. आनंदी जीवन जगायचं, चांगले कर्म करायचे, जास्त टेन्शन वगैरे घ्यायचं नाही. बरोबर की नाही? कुणी काही बोलतच नाही. शांताताई तुम्ही कशा आहेत? कुठून आहेत तुम्ही आणि कुठे राहता? मला काही कळत नाही. कुठच्या म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून येतात तुम्ही? हो, एन्जॉय करा, सगळ्यांनी एन्जॉय करा. लाईव्हला होळी मस्त साजरी केली होतीस तू, नेहमी होळीला आठवतेस. हो हो, आताही करते पण लाईव्ह नाही घेत मी. कुठे राहता शांताताई तुम्ही? अरे बापरे. पुणे जिल्हा, आंबेगाव तालुका, घोडेगाव. घोडेगाव घोडेगावमध्ये आमचे नातेवाईक पेठमध्ये सुद्धा आहेत. मंचर पेठ. पेठला माझ्या आत्या राहतात, दोन आत्या आहेत माझ्या. घोडेगावमध्ये माझे अं, मावस मावस दीर मावस दीर राहत होते. संजू घुले माहीत असतील तुम्ही घोडेगावमध्ये राहत असतील तर. आता कोरोनामध्ये डेथ झाली त्यांची. ते कृषी अधिकारी होते वाटतं मला. असं.
स्वामी समर्थांचं करतात खूप ते. पुण्याला जाताना माझ्या आत्याचं हॉटेल पण आहे, खूप मोठं आहे. नवमी हॉटेल आहे, खूप मोठं रेस्टॉरंट आहे त्यांचं. कधी गेल्या तर जा तिकडे. माहिती आहे. अरे हो, ते माझे सख्खे दीर आहेत, मावस दीर आहेत. त्यांचा मुलगा आता कृषी अधिकारी झालाय त्यांच्या जागी. खूप छान फॅमिली होती, खूप चांगला माणूस होता आणि कोरोनामध्ये बघा ना कसं झालं, खूप वाईट झालं. त्यांची बायको पण खूप छान आहे, मस्त आहे स्वभाव तिचा. तुम्हाला माहिती कशी फॅमिली ती, आता तुम्ही ओळखताय म्हटल्यावरती. आमची सगळी चांगली फॅमिली आहे. भेटू आपण, भेटू भेटू. मला इच्छा आहे तुम्हाला भेटायची. पुण्याला वगैरे आले तर भेटू. स्मिता मला भेटली होती. कोणाला भेटायचं असेल तर येऊ शकता माझ्या शॉपवर. नंबर बिंबर आहे, सगळं ॲड्रेस आहे. जेवायला या. बाकी काय बोलू आता नवरात्राचं. नवरात्राच्या खूप साऱ्या शुभेच्छा परत तुम्हाला सगळ्यांना. आणि आता जे घडलंय ना, बापरे भयानक, ते पुराचं बघून मराठवाड्यामध्ये तर मला खूप वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं ना.
तू रोज लाईव्ह येणार का? रोज तर नाही शक्य आहे. बघा माझे डोळे आता हे झालेत. किती वाजलेत? पावणे पाच वाजले. सुट्टी कधी असते तुला डिअर? तू नको विचारू ग, गप जरा. सुट्टी कधी असते ग? तुला माहिती आहे मला सुट्टी कधी असते. रोजच सुट्टी घेतली तर. मीच माझी मालक आहे आणि मीच सगळं हे, त्याच्यामुळं मला मी कधी पण एनी टाइम सुट्टी घेऊ शकते, पण मला नाही घ्यायच्या सुट्ट्या. <laughs> तुला कधी असते ते सांग. एकदा जाऊ पिकनिकला. हो जाऊ जाऊ, नक्की जाऊ. अरे काय सुंदर आहे अलिबागला पण, मस्त आहे तिकडे ते बीच. आणि गावच्या सारखं वातावरण आहे, खूप भारी आहे. पण तुला नाही आवडत तिकडे. दुसरीकडे जाऊ चल, आमच्या घरी गावाला जाऊ तिकडे डोंगरावरती. शिर्डीला जाऊया, शिर्डीला. जय अंबे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निशदिन श्रावत हरी ब्रह्मा शिवजी. तुला कधी असते सांग ना सुट्टी, रेसॉर्टला जाऊ. डोंबोलीमध्ये, डोंबोलीमध्ये खूप छान रेसॉर्ट आहे. डोंबोलीमध्ये जाऊ मग. अंबरनाथला आहेत. जाऊ जाऊ. कधी जायचं पण? तुझ्या वाढदिवसाला जाऊ. कोण कोण येणार रेसॉर्टला? चला प्लॅनिंग चालू झालं रेसॉर्टला जायला. अरे बाबा किती रेसॉर्ट मला, मी गेले होते, आम्ही जातो तिथे. कोकण किंग चांगलं आहे एक, कोकण किंग ते माहिती मी, कारण तिथेच जातो आम्ही जास्त. बाकीकडे मी गेली नाही अजून. गाव खूप छान आहे तिथं. हो खूप सुंदर आहे. म्हणजे आत्ता उन्हाळ्यात काय नसतं तिकडे. आत्ता गेलं तर खूप सुंदर आहे आता.
काय म्हणू सांगा एकदा एखादं काहीतरी म्हणते देवा बिवाचं गाणे तर आपल्याला येत नाही आणि लाईव्ह बंद करते. तुमच्या मानाला मान ठेवून आले की नाही मी. एकच सांगेन सगळ्यांना, सगळे चांगला विचार करा, चांगले कर्म करा, कोणाबद्दलही वाईट भावना ठेवू नका. जो वाईट करेल त्याचा तो फेडेल. कर्म रिटर्न फिरतं कधी पण. कधी निंदा जास्त करू नये कोणाबद्दलही. मला ठाण्याचं माहिती आहे. टिकूजी काय टिकूजीची वाडी. हा ती वाडी एक चांगली आहे सगळीला. नाही आपल्याला डोंबिवली जवळ पडेल, डोंबिवलीत जाऊ. तुला पण मला पण. आणि आता पूरग्रस्तांना जेवढी मदत करता येईल तेवढी करा. खूप वाऱ्यावर कुटुंब पडलेली आहेत सगळी. खूप वाईट वाटतं त्यांच्या व्यथा ऐकून, व्यथा बघून. काय नाही राहिलं शिल्लक कुठेच. आपण तरी सुखी आहे तिकडं जरा. शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालेलं आहे, काही नाही राहिलं. एकदा त्या बळीराजासाठी फुलनं फुलाची पाकळी करा. फुलं फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मदत करा. काहीतरी फाउंडेशन आहे किंवा तिकडे जाऊन भेट द्या त्या कुटुंबाला, कोणत्याही कुटुंबाला, एका कुटुंबाला मदत केली तरी बरं होईल. माझं तर काय खूप मोठं चॅनल नाही, मोठं चॅनल असतं तर मी खूप ॲडव्हर्टाईज केली असती, लोकांकडनं मदत मागून त्यांना हे केलं असतं. पण ज्यांचे चॅनल आहेत ना त्यांनी सगळ्यांनी आता खरी मदतीची गरज आहे त्यांना. बिचाऱ्यांना जेवायला खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, कर्जबाजारी झालेत. एकाने तर बापरे रे हो आत्महत्या केली, फाशी घेतली डायरेक्ट. कर्जबाजारी झाला होता. पेरूचं काहीतरी पेरूची बाग होती, ऊस होता, शेतीतलं सगळं सगळं वाहून गेलं, सगळं सडून गेलं. आणि त्या ते शेती उभी करण्यासाठी त्याने भांडवल म्हणजे भांडवल उभं केलं होतं, कर्ज काढलं होतं. जवळजवळ पंधरा वीस लाख रुपये कर्ज झालं होतं. कारण का बियाणे, शेतीचं सगळं जे काही साहित्य लागतं, खतं, औषधं इतकी महाग आहेत, भयंकर महाग आहेत. त्याच्यानंतर बाजारभाव तर भेटत नाही. बाजारात जायच्या आधीच सगळ्याचा सर्वनाश झाला. एक रुपया हातात नाही, मजुरी एवढी आहे. काय करायचं त्या शेतकऱ्यांनी, कुठं जायचं, कसं जगायचं, लय अवघड आहे.
मी पण एका शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणून मला त्यांच्या व्यथा माहिती आहेत. मी माझ्या डोळ्यांनी माझ्या आईला, माझ्या वडिलांना जवळून पाहिलंय. पावसामध्ये, भर पावसात, भर उन्हात, भर थंडीत, खूप थंडी असतानाही शेतात जायला लागतं, शेतात काम करावं लागतं. असं नाही का घरात बसून सगळ्या गोष्टी होतात. परत काम करा तुम्ही, खूप मेहनत करा, त्या मालाला बाजारभाव भेटत नाही. वर्षभर जोडधंदा ज्याच्याकडे त्याचं ठीक आहे, चालू शकतं घर, पण ज्याला जोडधंदा नाही, शेतीला पूरक असा जोडधंदा नाही, तर त्या कुटुंबाने खायचं काय, करायचं काय? अख्खं वर्ष त्या पिकावर अवलंबून असतं. मुलांना शिक्षण तर बाजूला, पण खायचे पण वांदे असतात. खूप बारकाईने विचार करा. खूप वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट वाटतं. चला मग आता घेऊ का रजा तुमच्या सगळ्यांची. मला काही जास्त बोलता येत नाही, खूप दिवसांतून लाईव्ह आले, काय बोलावं सुचत नाहीये. जे मनात येते, डोक्यात येते तेच बोलले, तेवढंच बोलले. बाकी काळजी घ्या. शांताताई, खूप खूप आभारी आहे तुमची, खूप खूप धन्यवाद. एवढ्या चांगल्या कमेंट्स तुम्ही मला करता, माझ्याबद्दल चांगले एवढे विचार आहेत, तर मनापासून आभारी आहे तुमची. सोनाक्षी, हॅलो सोनाक्षी. सोनाक्षीला सपोर्ट करा सगळ्यांनी. चला आता मी रजा घेते तुमच्या सगळ्यांची. तुम्हा सगळ्यांना खूप खूप पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा. खूप आनंदी राहा आणि खूप खूप हॅपी राहा आयुष्यामध्ये. बाय.